अंगणवाडी सेविकाकडून सरकारला दे धक्का, बेधडक निर्णय, टी एच आर प पद्धत रद्द, मानधनात मोठी वाढ, सरकारकडून पोषण आहार, ओ टी पी, वाढीव वेतन वेळेत अदा, अंगणवाडी वेळ सकाळी आठ ते साडे अकरा वेळेबाबत आज चोवीस मार्च ब्रेकिंग न्यूज संघटनेची बैठक. सोलापूर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा रणरणत्या उन्हात छत्री मोर्चा. दुपारच्या रणरणत्या उन्हात चार हुतात्मा पुतळ्यापासून निघालेला हा या मोर्चात हजारोपेक्षा अधिक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस डोक्यावर छत्री घेऊन सहभागी झाल्या होत्या. उन्हाळ्याची तीव्रता वाढल्याने अंगणवाडी सकाळच्या सत्रात सुरू करावी, चेहरा पडताळणीची सक्ती थांबवावी, सहा वर्षाच्या मुलांचे छायाचित्र काढण्याची सक्ती बंद करावी, प्रोत्साहन भत्त्यातील जाचक अटी रद्द कराव्यात आदी विविध तेरा मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी सोलापुरात अंगणवाडी सेविका मदतनीस संघटनेच्या सोलापूर शाखेचे जिल्हाधिकारी कार्यालयावर छत्री मोर्चा नेला. यावेळी मोर्चेकरी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आक्रमक पवित्रा घेऊन रस्त्यावर उतरल्या होत्या. दुपारच्या रणरणच्या उन्हात चार हुतात्मा पुतळ्यापासून निघालेल्या या मोर्चात हजारोपेक्षा अधिक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस डोक्यावर छत्री घेऊन सहभागी झाल्या होत्या. या मोर्चाचे नेतृत्व संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमनी गायकवाड, राज्य उपाध्यक्ष हेमा गव्हाणे, जिल्हा सरचिटणीस सरला चाबुकस्वार व उपाध्यक्षा कांचन पांढरे यांनी केले. अंगणवाडी केंद्राचे थकीत आणि सुधारित भाडे मिळावे, सी बी सी कामाची थकीत रक्कम अदा करावी, निकृष्ट पी एच आर बंद करावा, बालकांना चांगला दर्जेदार आहार द्यावा, पालकांकडून ओ टी पी घेऊ नये, पूर्वीप्रमाणे सह्या घ्याव्यात, कर्मचाऱ्याचे निवृत्तीवेतन आणि ग्रॅज्युएटीचा प्रस्ताव शासनाच्या अर्थ विभागाकडे प्रलंबित आहे. हा प्रस्ताव त्वरित मंजूर करून त्याला लाभ मिळावा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पोषण ट्रॅक ॲपचे प्रशिक्षण द्यावे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या कामाबद्दल प्रत्येकी पन्नास रुपये त्वरित जमा करावेत आदी मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चा जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोहोचल्यानंतर त्याचे रूपांतर सभेत झाले. यावेळी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस शासनाच्या विरोधात हल्लाबोल केला.